पाटी आहेत, एक बोकड.
बोकड पाहू शकाल मित्रांनो, काश्मीरी बोकड आहे हे बघा, आणि दोन पाटी पण आहेत. बोक बोकड बघा मित्रांनो, पाहू शकाल, फुल साईज मध्ये आहे. करड पाहू शकाल, सगळी गावरान शेळ्यांची करड आहेत. काय काय आज
आज काय बोकड काय पाटी?
माडग्याळ माडग्याळमध्ये. ओके, आणि यांचं वय किती असेल आता?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची. आणि काय किंमत सांगताय?
ती अकरा हजार.
अकरा हजार रुपये. ओके, म्हणजे या पाळण्यासाठी का कटी? ही पण काठेवाडीची आहे का?
हो नाही, मिक्स आहेत आपल्या गावात.
मिक्स आहे का? ओके, काठेवाडी आणि उस्मान.
आणि ही एक आत्ता दिली त्यांना दोन बच्चे हो.
ओके, ही पिल्लावाली दिली. हिची काय किंमत झाली?
सांगायला एकवीस आहे, पण ती ना सतरा चारशेला दिले.
सतरा चारशेला. ओके. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
पाटी आहेत, एक बोकड.
बोकड पाहू शकाल मित्रांनो, काश्मीरी बोकड आहे हे बघा, आणि दोन पाटी पण आहेत. त्यांचं वय किती असेल? किती किती दाता वाजले?
हे आता दोन दोन दातावर आहे, हे आदत आहे.
हा हा, यांची साईज एवढीच होती का?
हा, हे अशीच असते, फक्त केस वाढत जाते तेव्हा.
केस वाढतात ते. आणि किंमत काय सांगताय?
तीस हजार रुपये.
तीस हजार. आणि आपण कुठून आले होते?
हडपसर.
हडपसर. आपल्याकडे आहेत अजून?
अजून एक घरची आहे.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का?
भेटेल ना.
सांगा.
त्र्याऐंशी एक्कावन्न सहासष्ट पंच्याहत्तर साठ.
ओके, तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि त्यांच्याकडे अजून आहेत. आता तुम्ही जी किंमत सांगितली ती एका नगाची सांगितली ना?
एका नागाची नाही, तिघाची सांगितली.
मग तिघांची तीस हजार.
तीस हजार.
ओके, तिघांचे तीस हजार सांगितले बघा, आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत. त्यांचं लोकेशन जे आहे ते हडपसरचं आहे. आपल्याला कोणाला हवे असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बोकड आहेत बघा, भरपूर माल आलाय. या बघ, नाही नाही, करड पाहू शकाल, सगळी गावरान शेळ्यांची करड आहेत.
काय काय आज
हा आज काय बोकड काय पाटी
काय किंमत लावली आज?
सांगाल साडेतीन ना द्यायला तीन हजारांनी.
अजून कमी नाही होणार का?
नाही आता कमी हो ना यावर व्यापारी इथं शेतकरी आल्यावर.
शेतकरी आले. आणि एवढे दिवस कुठं होता?
हा घरीच होतो, दुसऱ्या बाजारला जायचो गोडनदी.
एवढे दिवस दुसऱ्या ओके. यांची काही किंमत आहे
हे हे अडीच हजार रुपयांनी द्यायचे.
सगळे? आणि इकड तीन बाजारात आल्यावर किंमत कमी होईल?
हा आणि इकडून इकडं मोठाले तीन ना होईल ना,
किती होईल कमी?
तरी शेतकरी मागितले तर होईन कमी जादा, हिशोबात मागितलं तर.
हिशोबात माहितलं.
हो
आणि जास्त घेतलं?
देऊ हिशोबात देऊ, जास्त घेतले हो.
आणि ती पलीकडची मोठी आहे त्यांची
त्यांचे साडेतीन ना साडेतीन ना ते बी देऊ तीन ना.
साडेतीनने.
हा तीन हजारांनी देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांग ना.
मोबाईल नंबर आहे आपल्या भाऊ ब्याण्णव बहात्तर झिरो एक एक्कावन्न एकतीस.
नाही आहे का? चालेल. तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, पाहू शकाल. भरपूर करडे आहे. माल पाहू शकाल, बऱ्यापैकी माल आहे. हा दोन नंबर गेटच्या समोरचा माल आहे, पाहू शकाल. इकडं सगळे लहान करडच असतात ते जास्त करून. दोन शेळ्यांचा व्यवहार चालू आहे. करड पाहू शकाल बघा, चांगली चांगली करड इकडे गाडीमध्ये आहे किंवा खरेदी पण झाली असेल त्यांची. आणि बाकीचं इकडे तुम्ही पाहू शकाल. हे बोकड पाहू शकाल.
बकरे वजन में बड़े बकरे अनमोल लग रहा है जाओ में छोटे हो कशी राहते भाईजान बोल.
हो, आज कितीला आहे?
आज सात हजाराला बकरे बघा जरा कसे आहेत.
सात हजार रुपये.
हो बकरे बघा कसे आहेत, छान आहेत, लय बाजार पडलाय.
ओके. आणि कोणते कोणते बकरे आहे ती?
हे गावरानचे जळगाव.
जळगावचे, जळगाव खानदेश.
हो नंबर घ्या, number seven three eight five two zero five three one three.
Okay. आपण चाकण बाजारात येतात.
चाकण बाजारला हर हप्त्याला शंभर दोनशे बकरं लागन, केवढं लागन देईन.
ओके
तीन हजारपासून तर पंधरा हजार लोक आपल्याकडे बकरं लागन.
ओके
शेळी पालन बी आपल्याकडे आहेत.
ओके. पाहू शकाल जळगाव खानदेशचे बकरे आहेत सगळे. दादा यांचे काय सांगताय?
साडेसहा हजार रुपयाला एक.
साडेसहाला एक. किती महिन्याचे असतील हे?
हे झाले दोन दोन महिन्याचे.
हा, दोन दोन महिने.
दोन दोन.
ओके.
बोल ना.
साडेसहा हजार पाहू शकाल बघा. बाकीचे पण इकडे आहेत बघा.
होय, याचा रेकॉर्डिंग कर बरं.
केवढे दिले ते सांगा.
याचं कर.
विकायला आहे का?
हा,
काय
काय आहे?
अरे बोलू ना जरा, याचं
मालक आणि घेणार आहे.
काही पाठबोकड आहे? काही पाठबोकड आहे का?
दोघांचे भांडण चालले.
बोई बोकडे.
काय सांगता किंमत?
किंमत किती? पाच हजार रुपये. दुईचे पाच हजार.
पाच हजार. पाच हजार
पण घेत नाही तेवढ्याला.
हा घेत दादा सांगा तुम्ही घेते नाही हो.
<laughs> घेतील ना.
नाही ना घेत.
नाही किती बकऱ्यांना ह्याला ह्याला घ्या मध्ये, ह्याला घ्या.
म्हणजे ते दोन हजार तीन हजार
मटण्या भाव सात, मटण्याचा रेट चालेल सातशे रुपये आणि आमच्या इथे बाजार पर कमी रेट नाही घेते बकरं.
बरोबर. पण ही कुठं मटण्याची?
ती पाळायला नाही आला.
पाळा
पाळा
होय, सांगा ना जरा. पाळा ही कधी ती
ओके.
आहे का?
मेंढ्या बघा, मेंढ्या आणि बोकड बरेच आलेले आहेत. पाहू शकता.
दिलं काय?
मेंढ्या बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत, पाहू शकाल. पाहू शकाल मेंढ्या. दादा हे तुमचे आहेत का?
हा
अं, तुम्ही कुठून आले?
दारू
नारायणगाववरून. आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या आहेत?
कोण आपलं गावठी.
गावठी ना?
हा
काय किंमत सांगताय?
किंमत तशी नऊ दहा हजार रुपये सांगितलं.
नऊ दहा हजार रुपये. आता विक्री झाली का व्हायची अजून?
पैसे
व्हायची आहे का? नऊ दहा हजार रुपये किंमत सांगताय का बघा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीच्या पण मेंढ्या तुम्ही पाहू शकाल. मेंढ्या बघा मित्रांनो, पाहू शकाल. दादा आहेत आपल्यासोबत. अं, दादा कुठून आले तुम्ही?
नागापूर मंचर पासून.
मंचरवरनं. ओके. आता ह्या मेंढ्या आणल्यात विकायला, कोणत्या मेंढ्या आहेत?
ही आपली माटगड मधली विजापूर.
माडग्याळ. माडग्याळमध्ये. ओके. आणि यांचं वय किती असेल आता?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची.
हं.
आणि काय किंमत सांगताय?
ही अकरा हजार.
अकरा हजार रुपये. ओके, म्हणजे या पाळण्यासाठी का कटिंगसाठी?
कटिंगसाठी.
कटिंगसाठी. व- वजन किती असेल यांचं?
वजन आहे तेरा चौदा किलो, बारा किलो अशा वजनाला.
ओके, आणि आता मार्गशीर्ष महिना आहे, त्याचा काही फरक पडलाय का?
त्याचाच फरक आहे ना सगळा.
बरोबर, म्हणजे बाजार डाऊन झालाय.
हा, डाऊन झालाय.
ओके, तर बाजार डाऊन झालेला आहे.
हा,
आणि तसं जर बाजार असतं तर या मेंढीची किती किंमत झाली असती मग?
हे झाली असती याच्यातली दोन गठीत नाही, याच्यातली एकाची झाली असती तर अकरा हजार किंमत, दहा दहा तर पक्की झाली असती.
हां हां
एकाची झाली असती आठ साडेआठ हजार रुपये.
ओके, म्हणजे मोठे त्यांची जास्त.
हा, बारकी त्यांची कमी.
बरोबर, पाहू शकाल. तर अशा प्रकारे आजचा हा बाजार आहे. सगळे पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. ब्लॅकमध्ये आहेत बघा. बोक बोकड बघा मित्रांनो, पाहू शकाल, फुल साईज मध्ये आहे. दादा तुमचा आहे का? कोणता आहे तो?
हा हे कोपरगावचं आहे.
कोपरगावचा. आता किती असेल, किती दातावर आहे?
आता दोन्ही चार दाती आहे.
चार दाते. आणि काय किंमत सांगते त्याची?
हे सांगताना सांगतो आम्ही पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार. ओके, आता मागणी वगैरे झालेली आहे का?
झाली ना त्याची मागणी झाली ना, पंचेचाळीस पन्नास पर्यंत मागणी झाली.
ओके, आणि वजन किती असेल अंदाजे?
त्याचं वजन आहे ना पन्नास किलोच्या आसपास आहे ना. आता ना ये अभी दो मिनट रुको ना.
ठीक आहे, पाहू शकाल. वजन जास्त असेल हो?
कापून आहे, जिवंत वजन तसं जास्त आहे त्याचं.
कापून. हा, ओके, पाहू शकाल, फुल साईज मध्ये आहे बघा. मेंढ्या पाहू शकाल इकडं, खूप मोठ्या प्रमाणात मेंढ्या येतात ते बघा.
ते व्हिडिओ गाडी दे बघ, जायचं तुला व्हिडिओ.
इकडनं पण भरपूर आहेत बघा मेंढ्या, पाहू शकाल. आणि पूर्ण ग्रुपनुसार विक्री होती. हे नाशिक साईजचे आहेत बघा शेपटीवाले.
पाहू शकाल बोकड बघा इकडे, मोठ्या साईजचे बोकड बघा. पाहू शकाल शेळ्या बघा गावरानमध्ये आहेत. पाळीव शेळ्या पाहू शकाल बघा, भरपूर आहेत.
हा काळे पण आहे.
इकडनं तुम्ही पाहू शकाल व्यवहार चालू आहेत. आणि आज तर पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज काय काय किंमत झाली बाजारामध्ये?
सरासरी बारा ते वीस पर्यंत.
बारा ते वीस पर्यंत. आणि आज आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या होत्या?
उस्मानाबादी काही काठेवाडी.
ओके, उस्मानाबादी काठेवाडी शेळ्यांची काय किंमत झाली?
काठेवाडीची तेराने दिलं दोन.
ओके, ही पण काठेवाडीची आहे का?
हो नाही, मिक्स आहेत आपल्या गावाला.
मिक्स आहे का? ओके, काठेवाडी आणि उस्मान.
आणि एक आत्ता दिली त्यांना दोन बच्चे.
ओके, ही पिल्लावाली दिली, हिची काय किंमत झाली?
सांगायला एकवीस आहे पण ती ना सतरा चारशेला दिले.
सतरा चारशेला.
हम्म.
ओके, तुम्ही घेतली का?
हो.
दादा कुठून आले होते तुम्ही?
हो, मी घेतो लोहगावरून.
लोहगावरून. आपलं नाव काय आहे?
इस्लाम शेख.
ओके, आपण शेळी पालन करता का?
हो, शेळी पालन.
ओके, आपला फार्म आहे का?
हो, नाही, फार्म म्हणजे आपलं घरगुती आहे.
घरगुती.
हो.
ओके, कशा वाटली शेळ्यांची क्वालिटी आणि शेळ्या कशा आहे सरांकडच्या?
चांगलं, एक नंबर आहे. शेळ्या पण चांगलं आहे सगळं.
चांगल्या आहेत ना?
हो, चांगलं.
ओके सर, या तांबडीची काय किंमत होईल?
तांबडी चौदाला मागत आहेत मग.
चौदाला.
हम्म.
ओके, बाकी पिल्लावाले गाभण आहेत कसे आहेत?
काही पिल्लावले काही गाभणे काही.
ओके, पिल्लं तिकडे ठेवलेली आहेत ना ते आपले?
काही काय पिल्लावले काही गाभणे.
ओके, आणि ती पांढरी पिल्लं पाचशे ती कितीला दिली?
हा ती आलं की फोडून आहे.
ओके, सोडून दिलेली आहे. तर पाहू शकाल इकडे या पिल्लावाले शेळ्या शेळ्यांची जी पिल्लं आहेत ती सगळी इकडे ठेवलेली आहेत. तेव्हा आता बऱ्यापैकी शेळ्या गेलेल्या आहेत, पिल्लं ही सगळी इकडं असतात बांधलेली. आणि इकडच्या पण शेळ्या तुम्ही पाहू शकाल, या पण शेळ्या विक्रीसाठी असतात ते. तेव्हा भरपूर माल येतोय. जर पाळण्यासाठी शेळ्या शेळ्या हव्या असतील तर चाकण बाजाराला एकदा नक्की भेट द्या.